जिनसेन भट्टारक संस्थान मठ नांदणी येथील पाळीव हत्ती वनसंग्रहालयाकडे सोडण्याबाबत. त्यामध्ये उपरोक्त विषयानुसार जिनसेन भट्टारक संस्थान मठ नांदणी येथील वन विभागाच्या परवानगीने गेली 20 वर्ष उत्तमरित्या हत्तीचे संगोपन केले आहे. तरी यापुढे हत्तीचे वयोमान व हत्तीवाहक महातू मिळणे कठीण आहे. त्यामुळे हत्तीचे संगोपन व देखभाल करणे कठीण आहे. त्यामुळे त्याच्या मागणीनुसार, म्हणजे मठसंस्थाननं मागणी केलेली होती आणि त्यांच्या विनंतीनुसार तुम्ही वनसंग्रहालयाकडे तिला घ्या, म्हणजे घेऊन जावं ही विनंती, असं हे पत्र आहे. यामध्ये जे आत्ता सांगतायत ते की बाबा त्यामध्ये फरक करून सांगतायत की तात्पुरता आम्ही घेऊन जा म्हणलो आणि तात्पुरता आम्ही त्यानंतर तुमच्याकडून आम्ही घेऊन येणार होतो, हे धादांत खोटं आहे. या पत्रामध्ये तसं नमूद पाहिजे की थोडे दिवस आम्हाला ह्या माणूस मिळेपर्यंत तुम्ही ठेवून घ्या असं म्हणलेलं नाही. आणि त्यामुळं या ठिकाणी दुटप्पी भूमिका या ठिकाणी राजू शेट्टी यांची दिसून येते. आणि इतर वेळचं आपण पाहिलं, मी आरोप करणार नाही, परंतु एखादा कुठला तरी विषय घेऊन त्याला इतकी हवा द्यायची या राजकीय पुढाऱ्यांना, नेत्यांना सवय लागलेली आहे. आणि त्यामुळं कुठल्या तरी विषयाला आज प्राण्यांच्या ह्या माधुरीच्या विषयामध्ये आपली राजकीय पोळी भाजायची या दृष्टिकोनातनं तुम्ही हे काम करताय असं आमचं राजू शेट्टीवर म्हणजे आरोप आहे. आणि तुम्ही विविध काय म्हणता शेतकरी आंदोलन, शेतकऱ्याचं अमकं कारखानदारावर मोर्चे, 3000 भाव द्या, 5000 भाव द्या असं म्हणायचं आणि पुन्हा त्या ठिकाणी मिटिंगा करायच्या आणि बाकी बोलायची मला गरज नाही, हे तुमची समजून घ्या. ह्या पद्धतीचं राजकारण या ठिकाणी चाललेलं आहे. आणि त्या दृष्टिकोनातनं आम्ही राजू शेट्टींना सांगतो, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण न करता महाराष्ट्र शासन या ठिकाणी तुमच्या पॉझिटिव्ह या ठिकाणी माझे फडणवीस साहेब असतील, माझे म्हणजे याचा अर्थ आपल्या मुख्यमंत्री ते आहेत, त्याला पक्ष नाही. त्या दृष्टिकोनातनं एकनाथजी शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील, कुणी असतील, आणि त्याप्रमाणे तुमचा जो नांदणीचा मठ आहे त्याचे मठाधिपती या ठिकाणी पुनर्विचार याचिका दाखल करावी, राजकारण यामध्ये करू नये. पुनर्विचार याचिकेमध्ये आज जे वनतारा आहे, वनताराला ते काय त्या ठिकाणी तात्पुरता त्यांनी कस्टडी घेतलेली आहे. कोर्टाची ऑर्डर उद्या झाली की चालले परत कुठं कुठं काय असेल ते, यामध्ये <coughs> त्यांची बाजू घ्यायला आम्ही आलेलो नाही. परंतु या ठिकाणी वनतारा जसं पोलीस से द्यावा लागतो त्या पद्धतीनं सगळे पॉझिटिव्ह त्या ठिकाणी करतील. आणि पुनर्विचार याचिकेमध्ये काही काही पत्रकारांनी अतिशय सुंदर रीतीनं सांगितलंय की जलीकट्टूच्या संदर्भात तामिळनाडूमध्ये 2014ला बंदी आली, 17ला झालं काय, 18ला काय झालं, 23ला तो खेळ म्हणून मान्यता देण्यात आली, त्यावेळेला पेटाला शांत राहावं लागलं. त्या पद्धतीने इथं सुद्धा तुमच्या जर संस्कृती टिकवायची असतील सगळ्याच बाबतीत, मग हत्ती लागतात, घोडे लागतात, कुठं काय लागतंय, बैलाच्या शर्यती, मी तर म्हणतो त्या हल्याच्या टकरी ज्या असतात त्या सुद्धा संस्कृतीमध्ये आहे. पैलवान कशाकरता तयार करतो आपण, कुस्ती खेळायला तयार करतो. त्या पद्धतीनं कधी थोडं कायद्यात हे काय असेल, पण आमची संस्कृती पिढ्यानपिढ्या चालत आलेली आहे, त्याचा सुद्धा मान सन्मान राखला गेला पाहिजे. आणि त्या दृष्टिकोनातनं या ठिकाणी आम्हाला कारण जैन बांधव या ठिकाणी राजकारण काय व्हायला लागलंय, जैन मुनी त्या ठिकाणी रडले म्हणजे त्यांना त्या हत्तीबद्दल 2017ला आपला माणूस गेलेला असला तरी सुद्धा इतकी आत्मीयता आहे, त्यांची नाळ जोडली गेलेली आहे. त्यामुळे जैन बांधव सगळे सद्गुरू त्यांचे जैन मुनी, मी सुद्धा आनंदाश्रम नगरला जातो, नगरला या ठिकाणी, नगरलाच ना आनंदाश्रम, त्या ठिकाणी मी त्यांचा आशीर्वाद घ्यायला जातो. त्यांचं अहिंसा परमो धर्म भगवान महावीरानं दिलेल्या पथावरती चालणारे आणि आपल्या राज्याच्या देशाच्या इकॉनॉमीवरती परिणाम करणारी ही सगळी मंडळी आहे, जैन समाज आहे, त्याला नाराज कोणीच करू शकत नाही, कुठलाच नेता करू शकत नाही. त्यामुळे मी काहीतरी करतोय तुमच्याकरता, मी काहीतरी करतोय हे दाखवायचं जे चाललेलं आहे राजू शेट्टींचं. राजू शेट्टीच का नाव घेतोय तर कारण त्यांच्या पत्रामुळेच ही सुरुवात झालेली आहे. 2018ला तुम्ही जर पत्र दिलं नसतं, ते बोर्डावर आलं नसतं तर कशा करता ते ही झालं असतं, म्हणजे ही परिणाम पुढे झाला नसता, असं आमचं म्हणणं आहे. आणि त्या दृष्टिकोनातनं त्या ठिकाणी परत आरोप करणं, खोटे आरोप करणं, मग ते तिकडे काय होईल, इथे 48 प्रवास केला, किती हत्ती तिथं आहेत, अमक्यात एका हत्तीनं कोणाला काय फरक पडणार, 250 हत्ती असतील एक हत्ती नसेल, काय अडचण आहे, हा विषय नाही आहे. आणि मी सांगितलं कुठलेही उद्योगपती असो, कायद्यापुढं सगळे समान आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच आहे. आमचं असं म्हणणं आहे, आजच मगा सकाळी पत्रकार परिषद किंवा त्या ह्याचं बाईट आलेला आहे फडणवीस साहेबाचा किंवा शासनाचा, या ठिकाणी वनताराच्या कोणाला तरी बोलवलेलं होतं, त्यांनी सुद्धा लेखी दिलेला आहे की आम्हाला काही ऑब्जेक्शन करू कशाचं नाही. त्याप्रमाणे मठसंस्थानला सुद्धा त्या ठिकाणी पत्रही केलेलं आहे. आणि त्याप्रमाणे आम्हाला आमची महादेवी माधुरी या ठिकाणी परत आली पाहिजे. या दृष्टिकोनातून तुम्ही राजकारणात जातीपातीशिवाय कमी बोलायलाच तयार नाही. हा लिंगायताचा मठ आहे, तो काय धनगराचा मठ आहे, तो ह्यांचा जैन समाजाचा मठ आहे, कुठंतरी खाली आम्ही सगळ्या आमच्या आस्था सगळ्या एकमेकात जुळलेल्या आहेत, आम्ही गावागावामध्ये एक आहोत. पण कुणीही आता काय झालं विषयांतर होईल त्यामध्ये की आमचं जातीशिवाय बोलत नाही, कोणाला मारलं तर मग ते अमक्या जातीचे ह्याला मारला त्याला मारला, हा विषय नाही. आम्ही संरक्षण आहे, खलनिग्रहण आहे, सज्जनाचं रक्षण दुर्जनाचा विनाश या पद्धतीनं मी आपल्या पुढे एक माजी पोलीस अधिकारी म्हणून आलो. आणि मला जे वाटलं की समाजामध्ये जे हे पसरवलं जात आहे, हिथं बंद ठेवला जा, मोर्चा काढ, अमुक कर, हे वेटेला न धरता यामध्ये कायदेशीर मार्ग काढून, कायद्यात बदल करून, अमेंडमेंट करून राज्य सरकार, केंद्र सरकार, जर तुमचं त्या कर्नाटक आणि आंध्रा आणि महाराष्ट्र इथं बॉर्डरवरती हत्ती पिसाळलेले केरळमध्ये ते काय धिंगाणा घालतायत, गावात घुसतायत, अमकं होतंय, त्यांचं पुनर्वसन करायचं असेल, तुमचं काय ते वनतारा द्या सोडून, त्या ठिकाणी दुसरं एखादं काहीतरी अभयारण्य चालू करा, त्या ठिकाणी त्यांच्या अजून सामाजिक संस्था असतील किंवा वनतारावाले असतील त्यांची मदत घ्या, त्या ठिकाणी एखादं हे निर्माण करा जंगल की त्या ठिकाणी त्यांचं संगोपन केलं जाईल. आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये आमची माधुरी परत आली पाहिजे या दृष्टिकोनातनं पॉझिटिव्ह आम्ही थिंकिंग करतो. आणि शेवटी राजू शेट्टी किंवा त्यांच्यासारखे विचार करणाऱ्या राजकारण्याला आम्ही या ठिकाणी काय म्हणतात त्याला इशारा देतो की तुम्ही जर असंच जर समाजाला, आमच्या जनतेला भडकवायचा प्रयत्न केला तर तुम्हाला महाराष्ट्रामध्ये आम्ही फिरू देणार नाही. एक माजी पोलीस अधिकारी या नात्यानं आम्ही सांगतो, कारण आम्ही आयुष्य आमचं 34 वर्षे त्यासाठी वेचलेलं आहे आणि त्या दृष्टिकोनातनं या ठिकाणी तुमच्या समोर आम्ही भावना आमच्या मांडायला आलेलो आहोत.